स्वतः मी मलाच भाग्यवान समजतो. एवढ्या मोठ्या हस्तींसमोर आपण आपलं काहीतरी मन व्यक्त करायला आपल्याला मिळत आहे. मी मराठी कल्चरमधून येतो. गाव खाड्यावरून गाव खेड्यावरून सर आम्ही आलो इथे शिकायला. इथे आल्यानंतर एका मॉलमध्ये एका चपलाच्या जोडीवरती लाईटीचा फोकस पाहिला आणि मनाला खूप वाईट वाटलं. मॉलमध्ये चपलांच्या वरती लाईटीचे फोकस आहेत आणि आमच्या गावाला लाईट गेली तर महिना महिना आम्हाला लाईट नसते.
हम्म.
त्यातून एक कविता सुचली आणि ती तुमच्या समोर प्रथम मराठीतून पहिली कविता मांडण्याचा प्रयत्न करतो. सर, मॉल मधल्या लाईटींनी गावोगावी वीज संपली ग. कारण मॉलमध्ये चपलावर लाईट आहे, लाईट तिकडेच चालली, आमच्या गावाला लाईटच नाही. मॉल मधल्या लाईटींनी गावोगावी वीज संपली ग, संपली ग सखे स्वप्न बनून राहिली ग, संपली ग सखे स्वप्न बनून राहिली ग.
बहुत अच्छे.
पाण्याचा पूर शहरी ओसांडून वाहतो ग, पाण्याचा पूर शहरी ओसांडून वाहतो ग. इथं थेंबासाठी माय माझी वन वन करते ग, इथं थेंबासाठी माय माझी वन वन करते ग, वन वन करते ग सखे अनवाणी फिरते ग, वन वन करते ग सखे अनवाणी फिरते ग.
बहुत अच्छे.
पण आता इथे एक प्रमुख फरक मला कळाला शहरात आल्यानंतर. शहरातल्या कुत्र्यांना बिस्किटाचा खाऊ ग, शहरातल्या कुत्र्यांना बिस्किटाचा खाऊ ग, खाऊ ग सखे अत्तराचा वास ग, खाऊ ग सखे अत्तराचा वास ग.
बहुत अच्छे.
आणि गावी माझ्या उचलली जाते तिरडी इथं फक्त भूक पायी ग, उचलली जाते तिरडी इथं फक्त भूक पायी ग, भूक पायी ग सखे अन्ना अन्ना वाचून ग, भुके पायी ग सखे अन्ना अन्ना वाचून ग.
वाह!
गालावानी गुळगुळीत रस्त्यांचा शहरी सुळसुळाट ग, गालावानी गुळगुळीत शहरी रस्त्यांचा निव्वळ सुळसुळाट ग. गावाला माझ्या दगड धोंड्याची, गावाला माझ्या दगड धोंड्याची फक्त पाऊल वाट ग, फक्त पाऊल वाट ग सखे एकच पाऊल वाट ग. धन्यवाद.
बहुत अच्छे, बहुत खूब, बहुत अच्छे.
एक.